मी मंजुषा लटपटे, उपविभागीय अधिकारी अहमदपूर, ARO 236 Ahmedpur. यामध्ये चाकूर आणि अहमदपूर या दोन तालुक्याचा समावेश आहे. दोन तालुक्यात एकूण 367 मतदान केंद्रावर 7 मे रोजी मतदान करून घेण्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा सज्ज झालेली आहे. त्यासाठी 45 क्षेत्रीय अधिकारी कार्यरत आहेत. जवळपास 1700 पोलिंग पर्सनल्स त्यासाठी नियुक्त केले गेलेले आहेत. तर प्रशासनाने आपल्याकडून सगळी तयारी केलेली आहे. दिनांक 7 मे रोजी आम्ही मतदान करणार आहोत. आपणही सगळ्यांनी मतदान करा. विशेषतः युवा मतदार जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा आनंद काय आहे तो अनुभवावा आणि महिलांनी उन्हाच्या वेळेमध्ये आराम न करता नक्की आपला मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.